बुलढाणा विधानसभेत मतांचा घोड आणि बोगस मतदान करून महायुतीच्या उमेदवाराचा निसटता विजय शिवसेना वठा प्रवक्त्या जयश्री शेळके यांचा पत्रकार परिषदेत आरोप देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा गंभीर मुद्दा समोर आणलेला असून याच विषयावर आज तीस ऑक्टोंबर रोजी दुपारी तीन वाजता बुलढाणा येथील हॉटेल मध्ये शिवसेना उभाठा राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके आणि जिल्हाप्रमुख जालेंद्र बुधवत यांनी पत्रकार परिषद घेऊन बुलढाणा विधानसभेतील मतदार यादीचा मोठा घोड समोर आणला आहे विधानसभेत सात हजार पाचशेपर्यंत मतदारांची नावे दुबार असून पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मतदार मयत झालेले असताना देखील त्यांची नावे मतदार यादीत कायम आहे तसेच बुलढाणा तालुक्यातील सागवण येथील एकाच घरात विविध जाती धर्माचे एकशे सव्वीस लोक राहत असल्याचा पुरावा त्यांनी सादर केला असून मतांचा घोड आणि बोगस मतदान करून महायुतीच्या उमेदवाराचा बुलढाणा विधानसभेत निसटता विजय झाल्याचा आरोप त्यांनी या पत्रकार परिषदेत केला आहे बावीस बुलढाणा विधानसभा बा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात मतांचा घोळ करून आणि बोगस मतदानावरच महायुतीचे उमेदवाराचा निसटता विजय झालाय आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मतांचा घोळ निदान त्या ठिकाणी काढला गेला पाहिजे बोगस मतदान हे मतदार शोधून त्या ठिकाणी ते काढले गेले पाहिजे तर निवडणुका घ्याव्यात अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका असा मतांचा घोळ जर असला तर निश्चितच प्रभावित होऊ शकतात त्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली काय फॉर्म्युला आहे निवडणूक आयोगाला बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली आणि नव्वद हजार आठशे एकोणावीस मतं मला मिळाली अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला ज्यावेळी लोकांमध्ये आम्ही जातो आहे त्यावेळी लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही निवडून यायला हव्या होत आहेत आम्हाला विश्वास नाही आहे अनेक गावांमध्ये असं झालं आहे की आम्हाला विश्वास नाही की आमच्या गावातून इतकं कमी मतदान तुम्हाला मिळालं असेल ज्यावेळी हे आमच्या कानावर आलं आणि त्यानंतर आम्ही मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अभ्यास केला आणि आदरणीय आमचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलं आहे सहप्रमाण सिद्ध केलं आहे की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे आदरणीय राहुलजी गांधी यांनी सुद्धा देशस्तरावर ही बाब सिद्ध केलेली आहे त्यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही हा यादीतला घोळ आहे हे सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठी जेव्हा मतदार यादीचा पूर्ण अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास मयत मतदारांची संख्या ही पाच हजार दोनशे आहे तीनशे सदोतीस बूथ आहेत आणि पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मयत मतदार आहेत या बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सात हजार चारशे मतदार हे दुबार आहेत दुबार म्हणजे दोन वेळा नावं या मतदारांची आलेली आहेत आणि केवळ हेच नाही तर अनेक मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घर क्रमांक दिलेलेच नाहीत जसं यादी भाग क्रमांक त्या ठिकाणी दोनशे त्र्याहत्तर आहे यादी भाग क्रमांक दोनशे त्र्याहत्तर दोनशे सत्तर दोनशे सदुसष्ट दोनशे अडुसष्ट हा जो काही यादी भाग क्रमांक आहे या ठिकाणी संदिग्ध घर क्रमांक दिलेले आहेत काही ठिकाणी शून्य नाव आहे घर क्रमांकाचं काही ठिकाणी डबल शून्य काही ठिकाणी तीन वेळा शून्य काही ठिकाणी एका ठिकाणी तर घर क्रमांकाचं जागी परिसराचं नाव दिलं आहे आणि चुकीच्या परिसराचं नाव दिलं आहे सागवण गावाचा हा विषय आहे सागवण गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी बुलढाणाचं नाव लिहिलं आहे गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी सावरगाव डुकरे हे नाव लिहिलं आहे आणि याच सागवण गावामध्ये घर क्रमांक एकशे तेवीसमध्ये जवळपास एकशे सव्वीस मतदारांची नोंद आढळलेली आहे या घरामध्ये एकशे सव्वीस मतदार राहतात असं आढळून आलं आहे आणि ते मतदारही जसा सर्व धर्म समभाव असतो तशाच पद्धतीने त्या ठिकाणी जिने आहेत त्या ठिकाणी हिवाळे आहे, आहेत इंगळे आहेत शेळके आहेत सोनुने आहेत त्याचबरोबर त्या ठिकाणी सुद्धा राहतात आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती आहे की निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये सर्वेक्षण करावं मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करावं आणि मतदार याद्या अद्ययावत कराव्यात त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मयत मतदार काही मतदारांचं आम्ही मृत्यू प्रमाणपत्रांचं सुद्धा दाखला त्या ठिकाणी काढलेला आहे जवळपास एक उदाहरण देईल आपल्याला यादी भाग क्रमांक दोनशे एकसष्टचं सरदारसिंग देवसिंग गायकवाड राजपूत हे जे काही नाव आहे हे व्यक्ती दोन हजार चार साली मयत झालेले आहेत मयत होऊन एकवीस वर्ष झाली आजही यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे त्याचबरोबर दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा साली दोन हजार दहा साली मयत झालेल्या मतदारांची ही नावं अजूनही मतदार यादीमध्ये आहेत